देशात सगळ्यात मोठी महानगरपालिका म्हणून मुंबई महापालिकेचा उल्लेख केला जातो. पण हा फक्त मानाचा किताब नाही आहे, तर यामागे ठोस कारण आहेत. मुंबई महापालिकेचं बजेट इतकं प्रचंड आहे की जगातील अनेक छोट्या देशांच्या एकूण जी डी पीपेक्षाही ते मोठं आहे. म्हणजे जेवढा पैसा काही देश वर्षभरात कमवतात त्याहून जास्त पैसा एकटी मुंबई महापालिका खर्च करते. आणि याच कारणामुळं मुंबई महापालिका ज्याच्या ताब्यात त्याच्या हातात राज्याचं नियंत्रण अशी राजकीय समजूत महाराष्ट्रात अनेक वर्ष आहे. कारण इथं पैसा आहे, प्रकल्प आहेत, कंत्राट आहेत, नोकऱ्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रभाव टाकण्याची ताकद आहे. कारण मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि म्हणून मुंबई महापालिका ही फक्त प्रशासनाची संस्था नाही, महाराष्ट्रातील राजकारणाचं एक प्रमुख केंद्र आहे. मुंबईवर पकड असणं म्हणजे महाराष्ट्र चालवणं असंच काहीसं समजलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का की या मुंबई महापालिकेचं बजेट किती आहे, महापालिकेला इतका पैसा कसा मिळतो, कुठून मिळतो आणि का ही निवडणूक एवढी महत्त्वाची आहे? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. मुंबई महापालिकेची निवडणूक प्रत्येकासाठी प्रतिष्ठेची बनते आहे, कारण मुंबईवर ज्याची सत्ता त्याची सत्ता महाराष्ट्रावर असा समज आहे. या मुंबई महापालिकेचं बजेट आणि सगळ्यात श्रीमंत महापालिका म्हणजे मुंबईची महापालिका. खास गोष्ट म्हणजे मुंबई महापालिकेचं जे बजेट आहे ते अनेक राज्यांच्या बजेटपेक्षा जास्त आहे बरं का. म्हणजे दिल्ली महापालिकेचं दोन हजार चोवीस पंचवीस साठीचं बजेट सोळा हजार सहाशे त्र्याऐंशी कोटी आहे, बेंगळुरूचं बारा हजार तीनशे एकोणसाठ कोटी आहे, कोलकाताचं तर फक्त पाच हजार एकशे सहासष्ट कोटी आहे. मात्र मुंबईचं याहून जास्त आहे. गेल्या दहा वर्षात बी एम सीचा खर्चही बजेट जवळपास दुप्पट झालाय. वीस हजार पाचशे कोटीवरून चव्वेचाळीस हजार पाचशे कोटीपर्यंत हा खर्च वाढलाय. हिमाचल प्रदेशचं बजेट अठ्ठावन्न हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपये, मेघालयाचं बजेट बावन्न हजार नऊशे चौऱ्याहत्तर कोटी आहे. त्याचप्रमाणे अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मणिपूर, मिझोरम, नागालँड आणि सिक्कीम यांचं बजेट ही मुंबई महानगरपालिकेपेक्षा कमी असल्याचं सांगण्यात येतं. अजून एक उदाहरण म्हणजे गोवा राज्याचं बजेट चोवीस हजार सातशे एक्कावन्न कोटी रुपये आहे, तर मुंबई महापालिकेचं बजेट त्याच्या जवळपास तीन पट जास्त आहे. म्हणजेच मुंबईचं आर्थिक सामर्थ्य किती प्रचंड आहे. खास गोष्ट म्हणजे बंगळुरू, चेन्नई, कोलकाता, हैदराबाद, पुणे, अहमदाबाद, जयपूर, नागपूर, नाशिक आणि पटना या दहा मोठ्या महापालिकेंच्या एकत्रित अर्थसंकल्पा इतकाच अर्थसंकल्प फक्त एकट्या मुंबई महापालिकेचा असतो. म्हणजेच मुंबईचं बजेट इतर शहराच्या तुलनेत किती प्रचंड आहे हे स्पष्ट देणं स्पष्टपणे दिसतंय आणि म्हणून मुंबई महत्त्वाची आहे. मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पाचा पन्नास ते सत्तर टक्के जो खर्च आहे तो जास्तीत जास्त कर्मचारी, अधिकारी आणि त्यांच्या पेन्शनवर जातो. उरलेला खर्च विकास कामं करण्यात म्हणजे कामं, योजना, शहरांच्या गरजा यावर जातो. आता विकास कामं म्हणजे काय तुम्हाला समजलं असेलच. खरं तर मुंबई महापालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प फेब्रुवारी तो दोन हजार पंचवीसमध्ये सादर करण्यात आला. गगराणी यांनी चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्पीय अंदाज मांडला होता. हा अंदाज मागच्या वर्षाच्या तुलनेत तब्बल चौदा पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढला होता. या आधीच्या वर्षीचं बीएमसीचं बजेट सुमारे पासष्ट हजार एकशे ऐंशी कोटी इतकं रुपये होतं. या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाच्या गोष्टी तरतूद करण्यात आल्या होत्या. म्हणजे मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या बेस्ट उपक्रमासाठी एक हजार कोटीचं अनुदान देण्यात आलं. त्याचबरोबर पर्यावरण विभागासाठी एकशे तेरा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. महापालिकांच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. शाळांमधील जुनं फर्निचर बदलण्यासाठी बारा कोटी रुपयांची निविदा काढण्यात आली फक्त मुंबईसाठी. या अंतर्गत जुन्या फर्निचरच्या जागी चोवीस हजार एकशे सत्तर नवीन एम डी एफ डेस्क आणि एकोणचाळीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर नवीन बेंच बसवण्याचा निर्णय घेण्यात आला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महापालिकेला पैसा मिळतो कसा, अर्थात कर, जो तुमच्या आमच्या कष्टातून घेतला जातो. आता तो फक्त विकास कामासाठी वापरला जातो की बाकीच्या गोष्टींसाठी हा विषय नाही आहे इथं, पण मी फक्त सांगते की गेल्या दहा वर्षात बी एम सीचं उत्पन्न हळूहळू पण सतत वाढत गेले. बी एम सीकडे मोठ्या प्रमाणात फिक्स डिपॉझिट पण आहेत. या ठेवीवर मिळणारं व्याज सुद्धा महापालिकेच्या कमाईत येतं. म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्षात बी एम सीचं एकूण उत्पन्न एक्क्याऐंशी हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये इतकं होतं. बी एम सीला सगळ्यात जास्त पैसे वेगवेगळे सेवा देऊन म्हणजे कर देऊन मिळतात, जसं की शुल्क, परवाने, वापरासाठी घेतलेले पैसे यामधून. याशिवाय राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून मिळणारं ग्रँट आणि सबसिडी, करातून आपले आमचे तुम्ही आम्ही देणाऱ्या करातून येणारे पैसे, गुंतवणूक आणि राखीव पैशांवर मिळणारं व्याज, हे सगळं मिळून बी एम सीचं उत्पन्न तयार होतं. सोपं सांगायचं झालं तर बी एम सीकडे येण्याचे अनेक मार्ग आहेत आणि म्हणूनच महापालिकेची आर्थिक परिस्थिती मजबूत आहे. मालमत्ता करारबाबत आणि अर्थसंकल्पात महत्त्वाचा अंदाज मांडण्यात आला होता, तो म्हणजे मालमत्ता कर हा बी एम सीच्या उत्पन्नाचा मोठा स्रोत आहे असं महापालिकेकडून स्पष्ट करण्यात आलं. म्हणजे पंचवीस सव्वीसच्या वार्षिक वर्षात मालमत्ता करातून फक्त पाच हजार दोनशे कोटी रुपयांचं उत्पन्न मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्या आधीच्या वर्षात म्हणजे चोवीस पंचवीस मध्ये मालमत्ता कराचं जे उत्पन्न होतं ते सुधारित करून सहा हजार दोनशे कोटी रुपये करण्यात आलं होतं आणि मूळ अंदाज चार हजार नऊशे पन्नास कोटी रुपये इतका होता. त्यानंतर पुढील वर्षासाठी म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीससाठी पाच हजार दोनशे कोटी रुपये प्रस्तावित करण्यात आले. एकूणच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सादर झालेला बी एम सीचा हा स-, अर्थसंकल्प आकाराने मोठा होता. त्यात वाहतूक, पर्यावरण, शिक्षण, उत्पन्न वाढ यावर विशेष भर देण्यात आला. आता बघा, दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीस या दहा वर्षात बी एम सीला वेगवेगळ्या शुल्कामधून सुमारे चौऱ्याण्णव हजार सहाशे कोटी रुपये मिळालेत.
आता हे पैसे आले कुठून? तर registration fee, admission fee, licence उशिरा नूतनीकरण केल्यानंतर घेतले गेलेला दंड, कर, स्विमिंग पूल बुकिंगचे पैसे, तोडफोडीचा दंड, जाहिरात शुल्क, पाणी कनेक्शनची फी अशा रोजच्या छोट्या मोठ्या गोष्टीतून जे पैसे आपणच देतो अशातून महापालिकेचं उत्पन्न तयार झालेलं असतं. हे लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक नागरिकानं मतदान करताना सगळ्या गरजेच्या गोष्टी ज्यासाठी आपण पैसे भरतोय त्या आपल्याला मिळतात का याचा विचार नक्की करा. याच काळात बीएमसीला राज्य आणि केंद्र सरकारकडून तसेच इतर सरकारी संस्थांकडून सुमारे शहाऐंशी हजार सातशे कोटी रुपयांची ग्रांट आणि सबसिडी मिळाली आहे. म्हणजे काही कामं किंवा सेवा दिल्याच्या बदल्यात बीएमसीला हे पैसे मिळालेत. आता उदाहरण द्यायचं झालं तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वांद्रे कुर्ला रस्त्याची स्वच्छता करण्यासाठी एम एम आर डी एकडून बीएमसीला एकसष्ट पॉईंट सात कोटी रुपये मिळाले होते. करातूनही बीएमसीला मोठी कमाई झाली. दोन हजार सोळा ते पंचवीस या काळात रस्ते कर, थिएटर टॅक्स, वीज कर, मालमत्ता कर, पाणी कर अशा वेगवेगळ्या करामधून पंच्याहत्तर हजार आठशे कोटी रुपये महापालिकेच्या तिजोरीत जमा झाले. म्हणजे परत एकदा शुल्क, सरकारी ग्रांट आणि तिसरं म्हणजे कर हे महत्त्वाचे गोष्टी आहेत ज्यामुळे मुंबई महापालिका आर्थिकदृष्ट्या देशात सगळ्यात ताकदवान बनली आहे. या तीन गोष्टीमधूनच मुंबई महापालिकेचं बजेट निघतं, यामधून कर्मचाऱ्यांचे पगार होतात आणि नेते म्हणतात त्याप्रमाणे मुंबईचा विकासही होतो. त्यामुळं मुंबई मिळवणं सगळ्याच पक्षांसाठी या अनेक कारणामुळं महत्त्वाची. दरम्यान या सगळ्या बजेटवर आणि हे बजेट विकासासाठी मुंबईत खरंच यूज केलं जात असेल तर आता जाहीरनाम्यात अनेक गोष्टींची सुधारणा केली जाईल असं का म्हटलं जातं? तुम्हाला काय वाटतं? एक नागरिक म्हणून या सगळ्यावर तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.